लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुण्यतिथीनिमित्त विविध पक्ष संघटनांच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयाजवळ असलेल्या पूर्णाकृती पुतळ्यास अभिवादन करण्यात आलं. शहरातही विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. स्वातंत्र्यपूर्व आणि स्वातंत्र्यानंतरच्या काळात राजकीय प्रश्नांविषयी महाराष्ट्रातून अण्णाभाऊ साठेंनी मोठी जागृती केली. त्यात संयुक्त महाराष्ट्र चळवळ, गोवा मुक्ती संग्राम या चळवळींमध्ये त्यांनी शाहिरीतून दिलेलं योगदान महत्त्वाचं होतं. अण्णाभाऊ साठेंच्या विचारांना अभिवादन करण्यासाठी समाज बांधवांसह विविध पक्ष संघटनांची गर्दी यावेळी झाली होती. सर्वपक्षीय जिल्हा उत्सव समितीचे संजय ठोकळ, विलास सौदागर, रवी चांदणे, सुमित भटकळ यांच्या वतीनं देखील अण्णाभाऊ साठेंना अभिवादन करण्यात आलं होतं. तसेच शिवसेना दलित आघाडीचे वैजनाथ मस्के, मारुती साळवे, भाऊसाहेब चव्हाण यांच्या वतीनंही लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंना अभिवादन करण्यात आलं.